दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुक्यातील मौजे रेगाव येथील दळणवळणीसाठी असलेला रस्ता नांदेड जिल्ह्यासाठी रेगाव ते तळणीपर्यंत जाणारा रस्ता अत्यंत खराब, जागोजागी खड्डे, खड्ड्यात पाणी साचले आहे. अनेक वर्षापासून रेगाव येथील गावकऱ्यांना रस्त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पूर्णा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन आम्ही मागणी करणार आहोत, जर रस्ता तात्काळ बनवून न दिल्यास आंदोलन करणार असल्याचा इशारा माध्यमाशी बोलताना गावकऱ्यांनी दिला. यावेळी रेगावच्या सरपंच रेणुबाई बालाजी गोडबोले, विश्वजित खैरे, नरहरी रमेश खैरे, माधव गोडबोले, विजय खैरे, आनंदराव खैरे, नरहरी सखाराम खैरे, तुम नागोराव खैरे, अंकुश खैरे, मारुती खैरे, भगवान पांचाळ, सुवर्णबाई देवराव खैरे, शांताबाई सोपान खैरे, वनिताबाई रावसाहेब दिवटे, ध्रुपदाबाई एकनाथ खैरे, सावित्रीबाई खैरे, गंगाधर खैरे, नरहरी बालाजी खैरे सह अनेक ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नुसता खराब रस्ता आहे, चिखल खड्डे आहे. देखायचे पायाला तर
अडचण आम्हाला दवाखान्यात इमर्जन्सी आल्यावर जा जाता येईना ना.
अर्थ हा हा.
इथे एक आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी एक दवाखाना उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून दिलं बघा वाडीला. आता हे आम्हाला इथे समजा तेरा चौदा किलोमीटर आमच्या दवाखान्याची लई मोठी सोय आहे. मग आता इथून रस्ता नसल्यामुळं आम्ही तिथे जाऊ शकत नाही. आम्हाला त्यासाठी मग इकडे पूर्णा, परभणी किंवा मग वसमत अशा ठिकाणी जावं लागायले. आणि हे रुग्णालय दिले बा जनतेच्या सेवेसाठी, मग त्यासाठी इथं मोफत होतात विलाज, तिकडे पैसे द्यावे लागतात. त्यासाठी हे जर रस्त्याचं काम करून दिलं तर अं, मेघनाताई बोर्डीकरकडे एवढी मागणी आहे बा, मंत्रीपद नव्हतं आमच्या परभणीला खूप दिवस झालं. आदरणीय मेघनाताई बोर्डीकर यांना हीच विनंती राहील बा, आपल्याला पालक जिल्ह्याचं म- पालकमंत्री म- परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटलेलं आहे आणि बऱ्याच दिवसापासून परभणी जिल्ह्याला मंत्रीपदच नाही बा, ती बी एक गोष्ट आम्हाला प्लस पॉईंट वाटली बा. आम्ही त्याच्याकडे तेवढीच मागणी करतो की त्यांना या रस्त्याचं एवढं काम करून द्यावं, एवढीच आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे.
साहेब, जवळपास अ, भारत स्वातंत्र्य झाला तसं या ठिकाणी डांबरीकरण झालेलंच नाही. याच्यामध्ये अ, प्रामुख्याने विचार जर केला तर तळणी आणि रेगाव या दोन गावामधला हा जवळपास तीन किलोमीटरचा रस्ता आहे. तर याच्यामध्ये आता तुम्ही इथं पाहू शकता, हे शेतकऱ्यांना वैयक्तिक खर्चाने नळ्या टाकल्या. आता आता याच्यामध्ये ठिकठिकाणी कच्चा रस्ता आहे, अ, खड्डे पडलेले आहेत. आता या ठिकाणी समजा ऊस काढणं, त्याच्यानंतर अ, आपले अ, माळव्याच्या गाड्या काढणं. आता जवळपास अ, रेगाव परिसरामध्ये पूर्ण साहेब या रोडला शेतकरी माळवं करतात. तर पावसाळ्यामध्ये माळवं काढणं माळवं काढणं खूप अडचण झाली. त्याच्यानंतर अ, आता एखादा आम्हाला नांदेड सिटी जवळ आहे. आता या टायमाला एखादा पेशंट वगैरे न्यायचा म्हणलं तर पेशंट या रस्त्याने नेणं मग साहेब कच्च्या रस्त्याने खूप परेशानी व्हायली. चांगल्या गाड्यामध्ये पेशंट न्यायचे म्हणलं आम्हाला बाहेरल्या मार्गाने जावं लागायले. आणि त्याच्यानंतर या दोन गावामध्ये या ठिकाणी पुलाची पण आवश्यकता आहे आम्हाला. आता दोन गावातला हे प्रमुख नदी आहे या ठिकाणी, या नदीमध्ये आम्हाला पुलाची पण आवश्यकता आहे. आमचं शासनाकडे एवढंच मागणं आहे की लवकरात लवकर आम्हाला अं, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेअंतर्गत आमदार साहेबाकडे आमची एवढीच विनंती आहे की अं, परभणी जिल्ह्यातलं हे शेवटचं गाव आहे आणि गंगाखेड मतदारसंघ खूप मोठा आहे. तरी आमदार साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आमच्या रेगावसाठी हे जे तळणी रेगाव मधला जे रस्ता आहे हा दोन दोन अडीच किलोमीटरचा हा त्यांनी डांबरीकरण करून द्यावा.
तर या रस्त्यामुळं शाळा जाणाऱ्या लेकराला शाळा जाता येईना. तळणीला शाळा आहे. आमच्या गावामध्ये पाचवीपर्यंत शाळा आहे. इथून जायचं म्हणलं तर तळणी पाच किलोमीटर आहे सर. पण इथून अं, आमच्या गावाची हद्द संपली आपल्या परभणी जिल्ह्याची की डांबरीकरण आहे आणि आपला परभणी जिल्हा तेवढाच म्हणजे आमचं दोन किलोमीटरमुळं दूधवाले त्याला जाण्यास अडचण व्हायली, माळवण येता येईना, गाड्या पडतात, कोणाचे हात मोडतो, कोणाचा पाय मोडलेला आहे. अडचणी यानं ब- सर बऱ्याचशा येतात. सर आम्ही अं, आमरण उपोषण करू तहसीलला जाऊन. आम्हाला रस्ता मिळालाच पाहिजे. या रस्त्या वाचून आमची जाण्या येण्याचा मार्ग आज बंद पडलेला आहे.